आता मेडिकल व इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी दिल्ली, कोटा, कानपूर व लातूर येथे जाण्याची गरज नाही. आता डॉक्टर आणि इंजिनिअरिंगच्या तयारीसाठी पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव Bright Future I I T N Medical Academy Sangola येथे साकारण्यात आली आहे. अकरावी बारावी regular batches, I I T J E E, NEET तसेच आठवी, नववी, दहावी N C E R T, C B S E state board foundation regular batches सुरू. वरील सर्व कोर्स दिल्ली, कोटा, राजस्थान, कानपूर, लातूर येथील तज्ज्ञ प्राध्यापक वर्गाकडून मार्गदर्शन. आमचा पत्ता: भाऊसाहेब लोखंडे हाईट्स, दुसरा मजला, वाडेगाव नाका, सांगोला. संपर्क त्र्याण्णव शून्य सात तीस एकोणचाळीस एकाहत्तर.
पंढरपुरात स्वच्छतेचं काम करणाऱ्या एका महिलेला चक्क पांडुरंगच पावलाय. तब्बल एकवीस लाखाची लॉटरी लागली आहे. भगवान देता है तो छप्पर फाडके देता है, असा अनुभव पंढरपुरातील महिलेला आलाय. अनेक पिढ्यानोपिढ्या पंढरपुरात स्वच्छतेची कामे करणाऱ्या एका महिला कामगाराला चक्क एकवीस लाखाची लॉटरी लागली आहे. पिढ्यानोपिढ्या स्वच्छतेचे काम करणाऱ्या पंढरपुरातील मेहतर समाजातील एका गरीब महिलेला चक्क एकवीस लाखाची लॉटरी लागली आहे. साक्षात पांडुरंगच पावला अशी भावना मनीषा वाघेल यांनी व्यक्त केली आहे. पिढ्यानोपिढ्या स्वच्छतेचे कामे करणारा मेहतर समाज पंढरपुरात गेल्या अनेक वर्षांपासून वास्तव्यास आहे. या समाजातील महिला आणि पुरुषांना पंढरपूर शहरातील स्वच्छतेची कामे दिली जातात. मनीषा वाघेल या देखील शहरातील अनेक स्वच्छतेची कामे करत असतात आणि आपला उदरनिर्वाह करत असतात. मनीषा वाघेल यांचे पंढरपुरातील मेहतर गल्लीमध्ये दहा बाय दहाचे पत्र्याचे घर आहे. घरात अठरा विश्व दारिद्र्य असल्याने त्या स्वच्छतेचे काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. अलीकडेच त्या पंढरपुरातील चौपाळा येथील गणेश मंदिरात दर्शनासाठी गेलेल्या होत्या. यावेळी त्यांनी सहज म्हणून शेजारीच असलेल्या लॉटरी विक्री केंद्रातून पन्नास रुपयाचे लॉटरीचे तिकीट खरेदी केले होते. हे तिकीट काढून त्या विसरून देखील गेलेल्या होत्या. परंतु त्यांनी वृत्तपत्रात आपण खरेदी केलेल्या लॉटरीच्या तिकिटाचा नंबर सहज चेक केला तर त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. ध्यानामनी नसताना त्यांना तब्बल एकवीस लाख रुपयांचं बक्षीस लागल्याचं कळाल्याने त्यांना सुखद धक्काच बसला. एकवीस लाखाची लॉटरी लागल्याचे कळताच पांडुरंग पावला अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. त्या या बक्षिसाच्या मिळालेल्या पैशातून एक छोटेसे घर खरेदी करायचे आहेत. आपण आपल्या मुलांना हे काम करावे करू नये म्हणून चांगले शिक्षण देणार असा मनोदय मनीषा वाघेल यांनी व्यक्त केला आहे.